Nashik शहरातील अशी एकमेव मराठी शाळा जी 20व्या शतकातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. ही शाळा म्हणजे Nashik शहरातील मध्यवर्ती ठिकाण महात्मा गांधी रोड येथे असलेली the new education institute संचलित सरस्वती विद्यालय. ही शाळा आज आधुनिक शिक्षण पद्धतीचे उत्तम उदाहरण ठरत आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे कौशल्य विकास उपक्रम आयोजित केले जातात, ज्यामुळे मुलांना शिक्षणाबरोबरच उपयुक्त जीवन कौशल्यही आत्मसात करता येतात. शाळेतील कौशल्यवर्धिनी कक्षात मुले स्वतः कृती करत शिकण्याचा आनंद घेतात. अशा पद्धतीने शिकलेल्या गोष्टी चिरकाल स्मरणात राहतात. शाळेत एक स्वतंत्र आणि सुसज्ज असा संगणक कक्ष आणि विपुल साहित्य संपदा असलेले वाचनालय आहे. शाळेने मुलांच्या शिक्षणाच्या प्रक्रियेसाठी विशेष संकल्पना आधारित कक्षाची निर्मिती केली आहे. प्रत्येक कक्षाला विशिष्ट विषयानुसार सजवले आहे, जसे सागराचे अंतरंग, शिवकालीन किल्ले, नायगारा धबधबा, मामाचा मळा, सौंदर्याची प्रतिकृती असलेला ताजमहाल, अभयारण्य, अंतराळ अशा विशिष्ट विषयानुसार वर्ग चित्रित करण्यात आलेले आहे. वर्गातील मुले त्या वातावरणाशी भावनिक एकरूप होऊन आनंददायी वातावरणात शिक्षण घेतात. या कक्षामध्ये टेबल खुर्चीची अत्याधुनिक बैठक व्यवस्था असून विद्यार्थ्यांचे सहज स्वाभाविक शिक्षण होत आहे. याबरोबरच मुलांना गटशिक्षणाचा आनंदही अनुभवता येतो. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत शाळेमध्ये शिक्षण पद्धतीत मोठे बदल करण्यात आले आहे. अभ्यासक्रम केवळ पाठ्यपुस्तकापुरता मर्यादित न राहता तो प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे. संस्कारक्षम आणि उपक्रमशील वातावरण शाळेमध्ये आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, जबाबदारीची जाणीव आणि सामाजिक कौशल्य विकसित होतात. मराठी माध्यमातून शिक्षण देणारी ही शाळा इतर शाळांसाठी आज आदर्श ठरली आहे. शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या शाळेला भेट देत या अभिनव उपक्रमाविषयी कौतुकास्पद उद्गार काढले आहेत. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रकाशजी वैशंपायन, उपाध्यक्ष माननीय श्री प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी माननीय श्री हेमंत बरकरे, शाळेचे चेअरमन माननीय श्री रवींद्र कदम, अधीक्षिका माननीय श्रीमती सुरेखा कमोद, संस्थेचे व शाळेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका माननीय सौ अनुराधा बस्ते या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने शाळेने हे यश प्राप्त केले आहे. शहरातील या अनोख्या शाळेला एकदा नक्की भेट द्या आणि तुमच्या पाल्यांना अशा शाळेत प्रवेश घेण्याची संधी द्या. शिक्षण, कौशल्य आणि संस्कार याचा मिलाप असलेल्या या शाळेचा भाग होण्यासाठी आजच पाऊल उचला.
नमस्कार, मी प्रकाश वैशंपायन.
आपली शैक्षणिक संस्थेमधली एक शाळा सरस्वती विद्यालय, या शाळेच्या मध्ये आम्ही आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून शिक्षक आपला विचार चांगल्या तऱ्हेने विद्यार्थ्यांना समजून सांगू शकतील आणि त्यांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास घेऊ शकतील. अशा पद्धतीने आम्ही काही रचना बदललेली आहे. ती रचना बदलल्यानंतर पालकांची आणि विद्यार्थ्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आली आणि सगळेजण प्रचंड खुश झाले की या पद्धतीने शिकवलं तर विद्यार्थी खूप घडतील आणि म्हणून आम्ही तिथे वर्गांमध्ये बदल केले आहेत. तिथे ई एज्युकेशन आहे, प्लस बसण्याची पद्धत बदलली आहे आणि सर्व शिक्षक अतिशय चांगल्या तऱ्हेने तिथे काम करत आहेत, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
मी रवींद्र कदम, सरस्वती विद्यालय, महात्मा गांधी रोड, Nashik या अतिशय 1940 साली स्थापन झालेल्या आमच्या संस्थेच्या पहिल्या शाळेचा मी आत्ता सध्या चेअरमन म्हणून काम बघतोय. माझ्याबरोबर आहेत या विद्यालयाच्या अधीक्षिका श्रीमती सुरेखा कमोद मॅडम. आम्ही दोघंही DD Bytco boys high school व ज्युनियर कॉलेजमध्ये जवळजवळ 30-35 वर्ष सेवा, शिक्षक म्हणून सेवा दिल्यानंतर आम्ही दोघंही सेवानिवृत्त झालेलो आहोत. मित्रो, गेल्या वर्षभरापासून आम्ही विद्यार्थ्यांना अतिशय वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत की ज्या वातावरणामुळे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण मिळेल आणि त्यांना शाळेमध्ये येण्याची ओढ निर्माण होईल. यासाठी आम्ही संकल्पना आधारित कक्ष निर्माण केले आहेत. त्याच्यानंतर कौशल्यावर आधारित असे कौशल्यवर्धिनी कक्ष निर्माण केलेले आहे. पूर्वीपासूनच ई लर्निंग, कॉम्प्युटरचे, संगणकाचे वर्ग देखील आहेत. शिवाय अध्यापनाची पद्धत आम्ही या शाळेमध्ये बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वी शिक्षक एका ठिकाणी उभे राहून विद्यार्थ्यांना शिकवत असत, परंतु नवीन आसन व्यवस्थेचा वापर करून शिक्षक आता विद्यार्थ्यांपर्यंत जात आहेत, कारण विद्यार्थ्यांना टेबल खुर्च्यावर बसून अध्यापन करण्याची संधी या माध्यमातून आम्ही दिलेली आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यास करण्याच्या आवडीमध्ये सुद्धा प्रचंड आम्हाला बदल दिसतो आहे. पालकांना या प्रसंगी एकच विनंती करावीशी वाटते की शाळेमध्ये झालेला जो बदल आहे तो आपण प्रत्यक्षात येऊन बघावा आणि आमची मनापासून कळकळीची विनंती आहे की आपण आमच्या या शाळेमध्ये आपल्या पाल्याला प्रवेश द्यावा आणि त्यांचं मुलांचं उज्ज्वल भविष्य घडवावं. धन्यवाद.